वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
साक्री तालुक्यातील दहिवेल, निजामपूर, पिंपळनेर येथे सट्टा मटका जोरदार सुरू आहे. शेतकरी मजूर 200-300 रुपये रोजाने कामाला जातात आणि आपल्या लालसेपोटी या सट्टा खेळण्यासाठी पैसे खर्च करतात. आपल्या मुलांचे शिक्षण, पालनपोषणासाठी पैसे खर्च न करता शेतकरी तरुण वर्ग या सट्ट्यामुळे कर्जबाजारी झाले आहेत. तसेच काही शेतकरी कामगार कर्जबाजारी आत्महत्या केली आहे, तर काही महिलांचा संसार उद्ध्वस्त झालाय. तसेच या सट्टा मटकाला बंदी असून या सट्टा मटका चालवणारा पिढी मालक कोण? सदरची सट्टा मटका दुकान कायदेशीर की बेकायदेशीर याबद्दल कोणतीही माहिती प्रशासन दरबारात दिसून येत नाही. प्रशासकीय पोलीस अधिकारी यांचा कायद्याचा धाक नाही तरी कुठं, असा प्रश्न साक्री तालुक्यातील नागरिकांना व महिला भगिनींना पडत आहे. या मटका सट्टाच्या लालसेपोटी काही नागरिकांवर, मजुरांवर एवढे कर्ज आले आहे की त्यांच्या मुलाचे शिक्षण देखील त्या पालकांना करता येत नाही. काही शेतकऱ्यांनी शेत प्रॉपर्टी सावकाराकडे गहाण ठेवली आहे. सट्टा मटका मालक कोण, यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई का करीत नाही? कोणाचे काही साठे लोटे आहे का, असा देखील प्रश्न साक्री तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पडत आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, रतनलाल सोनवणे, साक्री.